नमस्कार मित्रांनो, आज ओवळे मुंबई येथे बिंजोडचा अड्डा भरत आहे आणि या अड्ड्यामध्ये सप्तहिंद केसरी बकासूर हा आलेला आहे. थोड्या वेळामध्ये आपणास तो मैदानावर नक्कीच दिसेल. तर मित्रांनो, या मैदानावर मथुर आणि बकासूर हे बरोबर धावण्याची शक्यता आहे आणि मागील काही दिवसांपूर्वी मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा यांनी सांगितलेले होते की मथुर आणि बकासूर जरी हारले तरी चालतील, परंतु पब्लिकच्या इच्छेखातीर आम्ही हे दोनही बैल बरोबर पळवणार आहेत. तर तीच ही वेळ आहे आणि मथुर आणि बकासूर या ओवळे मैदानावर एकत्र पळण्याची शक्यता आहे. मागील वर्षी झालेल्या भापकर हिंदकेसरी मैदानावर बकासूर बैलावर बंदी घालण्यात आली होती. त्यावेळेला मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांनी सांगितले होते की बकासूरवरची बंदी ही हटले पाहिजे आणि त्यानंतर काही दिवसानंतर बकासूरची बंदी एक महिन्यांनी वीस दिवसांवर करण्यात आली होती आणि हे गृहीत धरून मोहिल शेठचे मामा यांनी सांगितले की राहुलभाई पाटील यांनी बकासूरबद्दल ही चांगली गोष्ट सांगितलेली आहे आणि त्यामुळेच आम्ही मथुर आणि बकासूर यांना एकत्र पळवणार आहेत. परंतु मोठा सोन्या म्हणजेच सोन्या पन्नास पन्नास याच्या विरोधात बकासूर पळू शकत नाही, हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. मथुर आणि बकासूर हे एकत्र धावतील, परंतु दुसऱ्या एखाद्या जोडीच्या विरोधात धावतील, परंतु मोठ्या सोन्याच्या विरोधात धावणार नाही. धन्यवाद.